तर काही शेतकरी आज आम्हाला भेटले. त्यांचं म्हणणं असं होतं की जे काही अ, पीक विमाचे जे पंचनामे आहे ते तत्काळ झाले पाहिजे आणि सरसकट झाले पाहिजे. आणि आम्ही अ, त्यांच्या एक ऑटोमॅटिक वेदर स्टेशनबद्दल एक प्रश्न होता की ऑटोमॅटिक वेदर स्टेशन जे आहे ते नवीन मंडलात लावण्यात आलेले नाही. तर ते आम्ही त्यांनाच कळवलेलं आहे की ऑटोमॅटिक वेदर स्टेशन जे आहे ते इमिजिएटली तत्काळ आम्ही लावणार आहोत. त्याच्याबद्दल आमचं फॉलोअप सुरू झालेलं आहे. अ, ते जा लावणं खूप गरजेचे आहे. आणि दुसरा जे त्यांचा प्रश्न होता पंचनाम्याबद्दल, पंचनामे करण्यासाठी आम्ही सगळ्यांना सूचना दिल दिलेली आहे आणि ते शासनापर्यंत आम्ही जे काही मागणी आहे ते पोहोचू.
मॅडम, सप्टेंबर महिन्यात आपल्या जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस झाला, काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस देखील झाला. आतापर्यंत किती हेक्टर क्षेत्राला अ, तिचे म्हणजे बाधा पोहोचलेली आहे आणि सर्वाधिक कोणत्या पिकाचं नुकसान झाल्याचं आपल्याकडे आकडेवारी प्राप्त झाली?
अ, आपल्याकडे एकूण जे क्षेत्राचं नुकसान झालेलं आहे ते दोन लाख अडतीस हजार लाख हेक्टर एवढे क्षेत्राचं नुकसान आतापर्यंत झालेलं आहे, ज्याच्यापैकी फक्त सप्टेंबर महिन्यामध्ये जवळपास दोन लाख हेक्टरच्या फक्त सप्टेंबर महिन्यामध्ये झालेलं आहे नुकसान. अ, कुठली पिकाचं नुकसान आहे त्याची माहिती आमच्यापर्यंत पोहोचत आहे, पण साधारणतः त्याच्यामध्ये जे कपास आहे, अ, कपासचा फार मोठा, सोयाबीन आहे त्याचं फार मोठं नुकसान इथे दिसत आहे.
जीवितहानी मॅडम काय काय झाली आतापर्यंत? जनावरं किती दगावली आहेत आणि माणसांचा किती मृत्यू?
जी, तर जीवितहानी जे झालेली आहे त्याचा आकडा आमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. तर त्याच्यामध्ये जे जानवरे आहे, अ, जनावरेमध्ये मोठे जना जनावरे जे आहे अ, जवळपास एक दोनशे तीस मोठे जनावरे आणि जे लहान आहे ते आहे तीस जनावरे. टोटल एकूण जर बघ पाहिलं असेल तर दोनशे त्रेसष्ट जनावरे यांच्या अ, अ, हानी जीवन जीवनहानी झालेली आहे.
माणसं.
अ, सात माणसाची, सात व्यक्तींची अ, जीवनहानी जीवितहानी झालेली आहे.
मॅडम, थोड्या वेळापूर्वी आपल्याला जे शेतकरी भेटायला आले होते ते शेतकरी जवळपास अ, एक तासापासून आपल्या दालनाच्या बाहेर अ, त्या पॅसेजमध्ये ठिय्या आंदोलन करत होते. नंतर पलीकडं अ, सभागृहात बसले होते. अ, एक तासानंतर आपण अ, त्यांना भेट दिली, पण मी अ, आपल्या अधिकाऱ्यांसोबत त्यांची तुतुमयमय पण झाली अ, त्या ठिकाणी सभागृहामध्ये. तर एक तासाच्या अगोदर आपल्याला म्हणजे भेट देता आली असती, नेमकी काय अडचण होती?
जे शेतकरी होते ते त्यांच्यासोबत काही असे वस्तू आणलेली होती जे ऑफिस ऑफिशियल प्रेमिसेसमध्ये आणू शकत नाही, त्याची तपास सुरू होती. ते पोलीस तपास करत आहे. ते तपास केल्यानंतर मग त्यांना इथे समो म्हणजे त्यांच्यासोबत भेट झाली. आणि दुसरा आमची एक से मुख्य सचिव साहेब साहेबांची मीटिंग आज सुरू होती. याच्यामध्ये मी सगळ्यांना आवाहन करू इच्छिते की आपण प्रशासनासोबत सहकार्य करावे. जे काही आपली मागणी आहे, जे काही आपलं म्हणणं आहे ते शांत वातावरणमध्ये मांडणे खूप गरजेचे आहे. आणि तुम्ही सगळ्यांना आम्ही आश्वासित करू इच्छितो की प्रशासन आपल्यासोबत आहे, आपण काळजी करू नका. जे काही नुकसान झालेलं आहे त्याची शासन प्रशासन नोंद घेणार आणि त्याच्यासाठी जे काही चांगला, सर्वात चांगला आपण करू शकतो ते करण्याची आपली तयारी आहे.